हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी या मक्यापासून चिवडा कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. खाण्यास खूप असं टेस्टी चिवडा होतोय आणि थंडीच्या दिवसात पण छान असा खाल्ला पाहिजे. हे मक्याचे दाणे असे काढून घ्यायचे. मक्याच्या दाण्यामध्ये जीवनसत्व असतात, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते. मी असं सगळं आता काढून घेणार आहे सर्व मका. हे मक्याचं दाणे मी काढून घेतलेलं आहे. आता ह्याला भाजून घ्यायचं आहे. तेल असं घालायचं नाही, असं कोरडंच भाजून घ्यायचं. असं सारखं परतत राहायचं आणि त्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवते, कफ आणि पित्तास नियंत्रणात ठेवते. असा मका हा बहुगुणी आहे. आता मका भाजलेला आहे. आता फोडणीची तयारी करायची. मी आता काढून घेणार आहे. मका भाजून घेतलेला आहे, त्यासाठी आता फोडणी करायची आहे. एक पळी तेल घालायचं आहे, एक चमचा मोहरी घालायची आहे, तेल तापलेलं आहे. एक चमचा जिरं घालायचं आहे. हे मोठे 2 कांदे बारीक कट करून घेतले ते पण घालायचे आहे. आता कांदा भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. त्यामध्ये हळद घालायची एक चमचा, छोटा चमचा. आता कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. 2 मिनटं परतायचं आहे, त्याचा कच्चा वास गेला पाहिजे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, चवीनुसार तिखट घालायचं आहे. आता मिक्स करायचं आहे. त्यामध्ये हा भाजलेला मका टाकायचा. आता मिक्स करून घ्यायचा आहे.
यामध्ये आता चवीनुसार साखर घालायची आहे. आपल्याला हवी असली तर घालायची, नाही तर नाही, ऑप्शन आहे. आता ह्यामध्ये मिरीपूड अर्धा चमचा आहे, ती टाकायची आहे. मक्याचा चिवडा तयार आहे, मक्का फ्राय. त्यामध्ये लिंबूची एक फोड तुम्हाला हवी असलीच पिळून घालायची. तयार झाला आहे मक्का फ्राय, मक्याचा चिवडा. आता कोथिंबीर घालून तुम्ही करून बघा, छान टेस्टी पण होतोय आणि पौष्टिक पण आहे. तयार आहे मक्का फ्राय, मक्याचा चिवडा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.